मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. एका विवाह समारंभास जाण्यासाठी मी दाढी स्नान आटोपून इस्त्री केलेले कपडे अंगावर चढवण्याकरिता कपाट उघडलं. हे काय ग? मी सौला हाक मारून विचारलं. हे सगळे हँगर्स नागडे दिसताहेत. इश्श, भलता विनोद करू नका, आटपा लवकर. स्वतःच्या मेकअपमध्ये गुंतलेल्या बायकोने आरशा पुढून न हलता मला सूचना केली. कसं आटपू? ते नागडं असल्यानं मी उघडा पडलोय. बाई ग! मोकळ्या केसांत कंगवा अडकवून बायको माझ्या पुढे येऊन उभी राहिली. हे काय, अजून उघडेच तुम्ही? तेच म्हणतोय मी, हँगरवर एकही इस्त्री केलेला माझा ड्रेस नाहीये म्हणून मी उघडा. लॉन्ड्रीवाल्यानं कपडे दिले नाहीत का? अगं बाई, विसरलेच मी. तिने इस्त्री करण्यासाठी बांधून ठेवलेल्या कपड्यांचं गाठोडं माझ्या पुढ्यात आणून ठेवलं. म्हणजे काय, काल कपडे दिले नाहीत इस्त्रीला? मी चिडलो. नेले होते मी स्वतः, मग परत का आणले इस्त्री न करता? अहो, काल बंद होती लॉन्ड्री. का बरं? काल गावात आलेल्या निरीक्षकांना भेटायला गेला होता की काय लॉन्ड्रीवाला म्हणायचा. काय? तिला काही बोध झाला नाही. निवडणूक उमेदवार निवडीसाठी पक्षश्रेष्ठींनी पाठवले होते निरीक्षक. तिकीट मागण्यासाठी गेला असेल तो. ते काय सिनेमा नाटकाचं तिकीट आहे होय, पाच का दस देऊन विकत घ्यायला? बिचारा लॉन्ड्रीवाला, त्याला विचारतो तरी कोण? अगं, जनता दलवाले राखीव जागांची टक्केवारी लोकप्रतिनिधित्वासही लावणार आहेत म्हणे. धोब्याचाही नंबर लागेल कदाचित. नाही तरी राजकीय पुढाऱ्यांची लखतर धुण्याची त्याला सवय आहेच म्हणा. त्यांच्यावर होणाऱ्या अनेक भानगडींच्या आरोपांचे डाग धुवून काढायची कामगिरी त्याच्यावरती सोपवली जाईल तो निवडून आला तर. तुमचा कल्पना विलास थांबवा. काल वीज बंद होती म्हणून त्याची इस्त्री थंड होती. बायकोने अगदीच रुक्ष कारण सांगितलं. आता जा पटकन हे गाठोडं घेऊन आणि एखाद्या ड्रेसला इस्त्री करून घ्या त्याच्याकडून. उगीच उशीर नको व्हायला लग्नाला जायला. लेंगा झब्बा चढवून मी गल्लीच्या कोपऱ्यावर असलेल्या लॉन्ड्रीवाल्याकडे गेलो. माफ करा साहेब, माझ्या हातातील गाठोडं बघताच तो एवढंसं तोंड करून म्हणाला. काल बायकोला गाठोडं घेऊन परत जावं लागलं म्हणून बिचारा माफी मागतोय अशी मी समजूत करून घेतली. जाऊ दे रे, त्यात माफी मागण्यासारखं काय होतं? तुझ्या हातची थोडीच गोष्ट आहे ती. माझा संदर्भ वीज बंदचा होता आणि माझ्या हातात असलं तरी माफ करा साहेब.
आता मात्र मी बुचकळ्यात पडलो. कशाबद्दल माफी मागतोयस रे बाबा? मी विचारलं. तुमचे कपडे मी लगेच इस्त्री करून देत असतो, पण आज मात्र जमणार नाही साहेब. अरे मला हे सगळेच्या सगळे नकोत रे लगेच इस्त्री करून. मी गाठोडं टेबलावर ठेवीत म्हटलं. ह्यातला एक ड्रेस हवाय मला लगेच इस्त्री करून, तेवढाच दे फक्त. माफ करा, नाही जमायचं. हा का बरं? त्याचं उत्तर मला अनपेक्षित होतं. मी त्याचा नियमित ग्राहक होतो ना. हा ढिगारा पाहिलात का साहेब? त्याने भिंतीशी रचून ठेवलेल्या कपड्यांचे पाने मारून ठेवलेले बोळे दाखवले. एक पूर्ण ड्रेसच काय, पण एखादी टोपी सुद्धा मी तुम्हाला लगेच इस्त्री करून देऊ शकत नाहीये. अरेच्चा, मी वापरीत नसता का बळेच मला टोपी घालतोस? मी हसत हसत विचारलं. चालायचंच साहेब. तोही हसला. आता दिवसच आलेत ना दुसऱ्यांना टोप्या घालायचे. हा नेहमीचाच विनोद समजून मी दुर्लक्ष केलं आणि विचारलं, पण काय रे, एवढं काम कसलं वाढलंय अचानक? सराईचे दिवस आलेत ना साहेब. त्याच्या बोलण्यात उत्साह दिसला. हा, आलेत खरे लगीन सराईचे दिवस. अरे त्यासाठीच मला कमीत कमी एक ड्रेस. मी माझं घोडं पुढं दामटलं. छे हो, लगीन सराई तर येतेच वर्षातून चार दोन वेळा. त्याने माझा अंदाज खोडून काढला. मग रे साहेब, आपल्या लाडक्या पुढाऱ्यांच्या कृपेनं पाच वर्षांतून एकदा येणारी ही इलेक्शन सराई ह्या टायमाला दीड एक वर्षांच्या आतच आले. अच्छा, माझ्या मेंदूला त्याने इस्त्री केल्यासारखं वाटलं. पण म्हणून काय झालं, एकदम एवढा ढीग? बघा ना साहेब, त्याने त्या कपड्यांकडे माझं लक्ष वेधलं. केशरी, लाल, पांढऱ्या, निळ्या, हिरव्या, भगव्या रंगांच्या टोप्या, खादीचे झब्बे, पायजमे, जाकीट, धोत्र, फेटे, पुरे पुरे. मी त्याला आवर्त घेण्यास सांगितलं. इतर वेळी हे विविध रंग येत नाहीत का रे तुझ्या भेटीला? छे हो, सोवळ्यासारखे जपून ठेवले जातात हे कपडे इतर टायमाला. धोब्याने गुपित सांगितल्यासारखा चेहरा केला. असं? मग इतर वेळी कोणते कपडे येत असतात तुझ्याकडे? जशी फॅशन चालू असेल तसं. असं म्हणजे इतर वेळी कोणतं गिऱ्हाईक कोणत्या पक्षाचं आहे हे कळत नसेल. माझी प्रतिक्रिया. त्याची पंचायतही करीत नाही मी साहेब. लॉन्ड्रीवाला म्हणाला. पैसा रोख, इस्त्री चोख असं आपलं काम आहे. माझ्याकडे येणारी घाण धुता धुताच वेळ पुरत नाही. राजकारणाची घाण कोण धुत बसतंय? मला त्याची कीव आली. ह्या लोकशाही स्वीकारलेल्या देशाचा मतदार होता तो. मतदान करण्यापूर्वी प्रत्येक पक्षाचा दृष्टिकोन समजून घेणं त्याचं कर्तव्य नव्हतं का? जाऊ दे, असल्या लोकांना सांगून काय उपयोग. आपल्या गावातून एवढे तिकीट इच्छुक दिसतात तर प्रत्येक पक्षाचे निरीक्षक येऊ लागलेत गावात.
तिकीट इच्छुक म्हणजे काय हो साहेब? येत्या निवडणुकीचं तिकीट मागणारे. हे तुझ्या कडक इस्त्रीचे कपडे घालून जाणार असतील निरीक्षकांकडे, माझा अंदाज. छा हो, ह्यांना कोण पुसतया हिंग लावून? लॉन्ड्रीवाला हसला. निवडणुकीचे ढग आले रे आले की भुई छत्रासारखे उगवत असतात ही लोक. म्हणजे कोण आहेत हे लोक? झिलकरी. लॉन्ड्रीवाला उद्गारला. काहीतरीच काय बरळतोयस तू? मी म्हणालो. झिलकरी तमाशात असतात, त्यांचा हितेरे काय संबंध? अहो हे आम्ही म्हणतो, तुम्ही शिकलेले लोक ह्यांना प्रचारक, कार्यकर्ते, समर्थक वगैरे वगैरे म्हणत असता. कमी शिकलेला असूनही धोब्याला बरीच माहिती होती की. अच्छा समजलं. अरे प्रत्येक उमेदवाराच्या प्रचाराकरिता कार्य करण्यासाठी असे कार्यकर्ते हवेतच की. लोकशाही प्रक्रियेचं हे अभिन्न अंग आहे. बाप रे, तुम्ही काय म्हणालात? काही घुसलं नाही माझ्या डोसक्यात. पण मला एवढंच ठाऊक आहे की निवडणूक सराईचा फायदा माझ्यासारख्यांनाही होतो. लॉन्ड्रीवाल्याने डोळे मिचकावले. फायदा? अरे काय बघतोस, रात्रीचा दिवस करून राबतात बिचारे. क्षणाची फुरसत मिळत नसते त्यांना ह्या काळात. मी त्याची गैरसमजूत दूर करण्याचा प्रयत्न केला. हे काही फुकट नाही राबत, माझ्यासारखा तेही भरपूर पैका कमावतात बरं का. पुन्हा धोब्याच्या अज्ञानाची मला कीव आली. आपल्या पक्ष उमेदवारासाठी अहोरात्र राबणाऱ्या कार्यकर्त्यांविषयी माझ्या मनात आदर होता. बिचारे कार्यकर्ते आणि प्रचारक स्वतःसाठी तिकिटाचा कधी आग्रह धरत नाहीत, भांडत नाहीत. जो कोणी उमेदवार पक्ष उभा करील त्याच्यासाठी जीवाचं रान करणं एवढंच त्यांना ठाऊक. हे सारं धोब्याला समजावून सांगून त्याचं अज्ञान दूर करावंसं वाटलं मला. पण मला तेवढा वेळ तरी कुठे होता. बायको माझी वाट बघत असेल घरी. विवाहस्थळी लवकर जाणं गरजेचं होतं. असेल बुवा. संभाषणाचा समारोप करण्याच्या हेतूने मी म्हणालो, मला ठाऊक नाही, जाऊ दे. माझा किमान एक तरी ड्रेस देतोस का रे लगेच इस्त्री करून? झालेत का कपडे इस्त्री करून? माझ्या प्रश्नावर उत्तर देण्याआधीच तिथं अचानक उपटलेल्या इस्माने त्याला सवाल केला. आणि माझे? त्याच्याच मागोमाग आलेल्या दुसऱ्या महाभागाने तसाच प्रश्न केला. झाले झालेत मंडळी, लॉन्ड्रीवाला उत्साहाने उत्तरला. पण अर्जंट चार्ज, पैसे घे रे बुवा पाहिजेत तेवढे. पहिला इसम बेफिकिरीने म्हणाला. काय खरंय की नाही? चायला आता काय कमी पडणार आहेत का पैसे? दुसऱ्या इसमाने लगेच पहिल्याची झील ओढल्यासारखं मला वाटलं.
हं, मग घ्या हे आपले कपडे. लॉन्ड्रीवाल्याने इस्त्रीचे कपडे कपाटातून काढून पहिल्या गिऱ्हाईकापुढे धरले. हा, हे कशाला? त्या गिऱ्हाईकाने डोळे ताणून त्याच्या कपड्यांना न्याहाळले. कशाला म्हणजे तुमच्या अंगात घालून मिरवायला, धोब्याने सुचवलं. छे छे, हे नकोत. ते गिऱ्हाईक मागं सरकलं. अहो, तुमचेच आहेत हे कपडे. माझेच आहेत रे, पण आता ह्यांचा काय उपयोग मला? ते गिऱ्हाईक म्हटलं. का बरं? घालण्याजोगे आहेत, फाटले बिटले नाहीत. हो, पण माझं फाटलंय ना त्याच्याशी. कोणाशी फाटलंय? हा पोशाख घालून ज्या पक्ष उमेदवाराचा मी कार्यकर्ता म्हणून मिरवणार होतो, प्रचार करणार होतो त्याच्याशी. मी कान टवकारून ऐकू लागलो. पण कालच तर दिले होते हे तुम्ही कपडे इस्त्रीला मला. हो ना, पण रात्री पुलाखालून बरंच पाणी गेलं रे बाबा. ते गिऱ्हाईक सांगू लागलं. आमचा सौदा फिसकटला रात्री आणि त्याच्या विरोधी उमेदवाराशी मी अधिक फायदेशीर सौदा केला. दे टाळी दोस्ता. इतका वेळ गप्प असलेल्या दुसऱ्या इस्माने पहिल्याचा हात हातात घेऊन टाळी दिली. दोघांतील संवाद मी ऐकू लागलो. कशाबद्दल टाळी? आपला दोघांचाही खर्च वाचला. कसला? कपड्यांचा. म्हणजे आपल्या दोघांनाही नवीन कपडे विकत घेण्याची जरुरी नाही. का बरं? तुझे कपडे मला दे आणि माझे हे तू घे. पण का म्हणून? तुझी अडचण तीच माझीही. तुझं ज्या पक्ष उमेदवाराशी फाटलं त्याच्याशीच माझा सौदा जुळलाय अन अन ज्याच्याशी तुझं फाटलंय त्याच्याशी माझं जुळलंय. चांगला धंदा केलात मंडळी. लॉन्ड्रीवाला इस्त्री स्टँडवर ठेवून दुकानाबाहेर आला आणि त्याने ह्या दोघांचीही पाठ थोपटली. प्रत्येक धंदेवाईकानं सराईच्या दिवसात दोन पैसे जास्त कसे सुटतील इकडं ध्यान दिलं पाहिजे. माझं बावळट ध्यान त्या तिघांकडे आळीपाळीने बघत राहिलं.